नमस्कार मंडळी. श्रावण महिना आला की सणांची अगदी रेलचेल असते, नाही का? भारतातील कृषीप्रधान अर्थव्यवस्थेमुळे बहुसंख्य समाज हा शेतीवर आपली गुजराण करतो, काबाडकष्ट करतो. बैलपोळा हा सण महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सण आहे. मुख्यतः शेतकऱ्यांच्या जीवाभावाच्या बैलांशी संबंधित सण आहे. शेतात राबणाऱ्या बैलांप्रती आदर, प्रेम आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. शेतामध्ये वर्षभर राबून जो करतो धरणी मातेची सेवा, अशा अपार कष्ट करणाऱ्या सर्जा राजाचा सण आहे बैलपोळा. मी सौ संगीता प्रदीप नागापुरे, सावित्री शक्तिपीठ यवतमाळ, Savitri News India channel मध्ये सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करते. संग्रहित कवितेमधून एक बैल आपले मनोगत व्यक्त करताना दिसत आहे. कवितेचे नाव आहे ऋण. बैलाची व्यथा या कवितेतून दिसून येते. चला तर ऐकूया ऋण ही कविता. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, नको करू हेटाळणी आता उतार वयात. नाही राजा ओढवत चार पाऊले नांगर, नको बोलूस वंगाळ, नको बोलूस डंगर. माझ्या ऐन उमेदीत माझी गाईलीस ओवी, नको चाबकासारखी आता फटकारू शिवी. माझा घालवाया शीन तेव्हा चारलास गुळ, कधी घातलीस झुल, कधी घातलीस माळ. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, नको करू हेटाळणी आता उतार वयात. अशा गोड आठवणी त्याचे करीत रवंथ, मला मरण येऊ दे तुझे कुशल चिंतित. मेल्यावर तुझे ठाई पुन्हा एकदा रुजू दे, माझ्या कातड्याचे जोडे तुझ्या पायात वाजू दे, माझ्या कातड्याचे जोडे तुझ्या पायात वाजू दे. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, नको करू हेटाळणी आता उतार वयात, नको करू हेटाळणी आता उतार वयात. जय ज्योती, जय सावित्री.